विधानसभेमधलं प्रतिनिधित्व त्यांच्या लोकसंख्येच्या तीन ते चार पट आहे लोकसभेमधलं प्रतिनिधित्व तीन ते चार पट आहे रिझर्वेशनचा एक रिझर्वेशनच एक तत्व असं आहे की रिझर्वेशन ही खिरापत वाटण्याचा प्रोग्राम नाही आर्थिक विकासाचा प्रोग्राम नाही रिझर्वेशन हे पर्याप्त एडिक्विट रिप्रेझेंटेशन ओबीसीचं आरक्षण जाती घातल्या गेल्या ओबीसी असे आले त्यांचा कुठला सर्व्हेच झाला नाही त्यांना खिरापत वाटली त्यांना काय गरज होती असली मोगा मक्तव्य इथून पुढं कुठल्याही नेत्यानं करायची नाही ने। आणि महाराष्ट्राला सुद्धा कळकळीची विनंती आहे आम्ही धनगर समाजाचे नेते छगनरावजी भुजबळ साहेबांच्या किंवा ओबीसीच्या या मुवमेंटमध्ये झोकून उतरलेले आहोत कारण मग प्रकाश अण्णा शेंडगे असतील की महादेव जानकरजी असतील की गोपीचंद पडळकर असतील किंवा मी स्वतः असेल मग मी माझं वैयक्तिक बोलणं योग्य होणार नाही पण आम्ही सगळेजण का उतरलेलो आहोत कारण माझ्या या महाराष्ट्रामधल्या अठरा पगड जातीच्या पन्नास टक्क्याहून जास्त लोकसंख्या असणाऱ्या छोट्या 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 घटकांना काही भागामध्ये बंजारा काही भागामध्ये वंजारी काही भागामध्ये लिंग लिंगायत काही भागामध्ये कुणबी अशी पॉकेट्स आहेत जरूर काही मेजर जाती आहेत काही मायक्रो जाती आहेत पण या मायक्रो जाती किंवा मेजर जाती आम्ही सगळेजण सत्तावीस टक्क्यामध्ये इन्क्लूड आहोत मग आमच्या या टोटल रिझर्वेशन रिझर्वेशनचं संरक्षण कुणी करायचं मग आम्ही शांत बसायचं तो म्हणत धरांगी पाटील म्हणतात की यांनी या नेत्यानं एस लढाई लढली असती तर आजपर्यंत एस टी मिळाली असती अरे एस एसटीची लढाई हा वेगळा भाग आहे पण आमच्या टाटा जे आता साडेतीन टक्के रिझर्वेशन आहे आता आमची मुलं कुठेतरी शिक्षक होत आहेत कुठेतरी नोकऱ्यामध्ये जायला लागलेले आहेत ला त्या लोकांचे कॉलेज आहेत रात्रंदिवस जी मुलं आता अभ्यास करतायत ज्या मुलांना ऍडमिशन एंट्री पॉईंटला या सर्टिफिकेट हवे आहेत त्याने आता आमचं हे साडेतीन टक्के रिझर्वेशन सोडून द्यावं का आणि आम्ही एसटी म्हणजे आम्हाला गाजर दाखवायचं पुढचं आमच्यामध्ये दरार निर्माण करायची भुजबळांच्या मागे लागू नका भुजबळांच्या सांगण्यावरून हा काम करतोय धनगर समाजाचा माझा विरोध नाही असलं काहीतरी इन लॉजिकल अतार्किक बोलून आमच्या लोकांचा बुद्धिभेद करायचा प्रयत्न जरांगिणी करू नये कारण पहिली आरक्षण पॉलिसी त्यांनी समजून घ्यावी तुम्हाला भाऊ मानलं म्हणजे हे बघा रिझर्वेशन पॉलिसी आपल्या संविधानामध्ये समतेचं तत्व फक्त संविधानामध्ये समतेचं तत्व नाही या सगळ्या तुम्हा मीडिया समोर जे संविधानाचा चौथा स्तंभ आहे या देशामधल्या देशामधल्या ज्या काही अनागोंदीवरती कंट्रोल कोण निर्माण करत असेल तर तो ज्या पद्धतीनं मीडिया आणि न्यायव्यवस्था आहे पण मीडियाचा रोल हा आत्ताच्या परिस्थितीला आत्ताच्या सिच्युएशनमध्ये मीडिया हा एकदम व्यवस्थित रोल निभावतोय न्यायव्यवस्थेपेक्षा सुद्धा न्यायव्यवस्थेवर बोलण्या एवढा मी अजिबात मोठा नाही न्यायव्यवस्थेचा कुठेही मला उपमर्द करायचं नाही पण न्यायव्यवस्था भारताची ही लेंदी प्रोसेस असल्यामुळं मला या गोष्टी बोलाव्या लागतात पण मीडिया समोर मला एकच सांगायचं आहे काय प्रश्न होता हा मुस्लिम हे बघा मुस्लिम समाज हे बघा हिंदू धर्म हा सामाजिक उतरंडीमध्ये विभागला गेलेला आहे पण मुस्लिम समाज हा धर्म म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं त्यांच्या जा त्यांच्या ज्या जाती आहेत सेम नावाची लोक आहेत त्यामुळे त्यांच्या जाती नसल्यामुळं त्यांचा धर्म असल्यामुळं त्यांच्यातल्या जे काही कारू नारू कारू म्हणजे व्यवसाय आहे पण त्यांना मुस्लिमामध्ये सामाजिक स्तर नाहीये म्हणून मग तिथल्या लोकलच्या ऑफिसर्सना परवानगी दिली आपल्या कायद्यामध्ये संविधानामध्ये की तुम्ही लोकलला जा त्याचा व्यवसाय बघा तुम्हाला योग्य वाटलं तर तुम्ही तिथंच त्यांना त्यांचं सर्टिफिकेट इश्यू करा हे है हो शब्बीर अन्सारीनी बघा शब्बीर अन्सारी नावाचे नेते ने हो, ने हो त्या नेत्यांनी माझ्या माहितीप्रमाणे गव्हर्नमेंट कडून चळवळीमध्ये अभ्यास करून माझ्या माहितीप्रमाणे कमी जास्त असू शकतं जवळजवळ शंभर जी आर मुस्लिमांच्या बाबतीमध्ये त्यांनी करून घेतलेले आहेत इथल्या कायद्याला इथल्या त्या त्या, त्या गव्हर्नमेंटला कन्व्हिन्स केलेलं आहे शब्बीर अन्सारींचं काम ओबीसीच्या या हक्क आणि अधिकाराच्या ओबीसीच्या मुवमेंटमध्ये खाप खूप मोठा आहे आणि त्यांचं वर्क आहे ते शब्बीर अन्सारी साहेब याच्यावरती अतिशय सफाईदारपणे उत्तर देऊ शकतात वाशिम हा, हा, हा पॉलिटिकल विषय झाला त्यांचा पॉलिटिकल जी गोष्ट कधी मिळणारच नाही मी लायकी लायकी वगैरे मी कायम का म्हणतो तुमची लायकी नाही जी गोष्ट आडातच नाही ती पोहऱ्यात येणार कुठून आणि मगाशी मी तुम्हाला बोलत होतो तो मुद्दा सुटला माझा की न्यायव्यवस्थेमध्ये सुद्धा समतेचं तत्व आहे घटनेमध्ये समतेचं तत्व आहे आम्हाला मला म्हणायचं आहे काय की बघा एखादी रिझर्वेशन पॉलिसी ठरवत असताना अगदी पब्लिक अपिलिंग भाषेमध्ये मी तुम्हाला सांगेन की समाजातील समाजातील पब्लिक अपिलिंग भाषेमध्ये मी सांगेन रिझर्वेशन कुणाला दिलं जातं रिझर्वेशन का दिलं जातं रिझर्वेशनचं काय विषय आहे तर समाज व्यवहारातील जात समाजात वावरत असतानाची जात कागदोपत्री असणारी जात आणि ऐतिहासिक संदर्भ लिटरेचरमध्ये असलेली स्टा अस जात आणि आत्ताचं त्यांचं स्टेटस असलेली जात या सगळ्या गोष्टी एकत्रित आल्याशिवाय कुणाला सर्टिफिकेट इश्यू करता येत नाही मग याच प्लॅटफॉर्मवरती मराठा समाजानं अनेक वेळा या महाराष्ट्रामध्ये अनेक आयोगासमोर मग बाळ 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 सराप, बार, बार सराप आयोग असेल खत्री आयोग असेल किंवा हे जे आयोग आहेत या आयोगासमोर वारंवार मागण्या केल्या गेल्या आणि वारंवार या स्टेट बॅकवर्ड कमिशन जो घटनात्मक अधिकार असलेला आयोग आहे या आयोगाच्या त्या मध्ये संविधानाच्या तरतुदीमध्ये मराठा समाज हा सामाजिक मागासले पण सिद्ध करू शकलेला नाही बरं राणे कमिटीच्या माध्यमातून ते त्यांनी करायचा प्रयत्न केला तो सुप्रीम कोर्टाने रद्द केला आणि ते साडेसहाशेपणाचं जजमेंट आहे केस लॉ आहे ह्याच्यावरती कोणीही बोलायला तयार नाही याच्यावरती कुठलाही मंत्री मुख्यमंत्री बोलायला तयार नाही एखाद्यानी मोर्चा काढला एखाद्यानी आंदोलन केलं आणि एखाद्यानी झुंडशाहीच्या जोरावर इथली व्यवस्था धरावी आणि रिझर्वेशन मागावं आणि रिझर्वेशन नाही दिलं तर मग तुम्हाला बघतोच दोनशे अठ्ठ्याऐंशी निवडणुका लढतोच छगन भिजबळला संपवतोच धनगर बांधवाबरोबर माझा विरोध नाही काय चाललंय हे असं असू शकत कोणतरी माणूस उठतो आणि इथली व्यवस्था वेटीस धरतो हे कायद्याचं राज्य आहे हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं राज्य आहे ज्याच्यात समतेचं तत्व आहे ज्याच्यात बंधुतेचं तत्व आहे ज्याच्यात फ्री अँड फेअर पॉलिसी आहे ज्याच्यामध्ये स्वातंत्र्य आहे आणि कोणतरी माणूस आणि तुम्ही त्याला एंटरटेनमेंट करता मला खेद व्यक्त करावा असा वाटतो या शासनाचा शासनामधल्या मंत्रिमंडळाचा मुख्यमंत्र्यांचा तुमच्या लॉयर तुमच्या कायदेशीर सल्लागार काय सॉलिसिटर जनरल वगैरे काय असतात त्यांच्याकडून किमान सल्ला तरी घ्यायचा फॅक्ट अँड फॅक्च्युअल पासून जेवढं दूर पडाल तेवढे तुम्ही अडचणीत सापडाल तुम्ही समजावून सांगा मराठा समाजातल्या तरुण बांधवांना माझी विनंती आहे की रिझर्वेशन आपली उन्नती करण्यासाठी आपलं चांगलं जीवन जगण्यासाठी रिझर्वेशन हा एकमेव उपाय नाही अनेक उपाय आहेत ना गव्हर्नमेंट आपण निवडले ना त्यासाठी तुम्ही वेळोवेळी तुमच्या पॉलिसी जाहीर करू शकता ना वसंतदादा पाटील ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी मराठा समाजातल्या तरुणांच्या या बेरोजगार तसाही प्रश्न होता ही माणसं किती आभारावेळी होती वसंतदादा पाटलांच्या कालावधीमध्ये शिक्षण संस्था आणि कोऑपरेटिव्ह सेक्टर मध्ये खूप प्रचंड प्रमाणात महाराष्ट्रामध्ये बढावा तिथून पुढे सुरू झाला तर त्यावेळीचा त्यांचा उद्देश असा होता की हा जो तरुण आहे हा जो बेरोजगार आहे याला आपल्याला ऑर्गनायझड करायचं आहे त्यांना कोऑपरेटिव्ह सेक्टरमध्ये आणायचं आणायचंय आणि त्यांची उन्नती साधायची सहकार हा रिझर्वेशन व्यतिरिक्त रिझर्वेशनला पॅरल कोणीतरी म्हणाल होता तर मी त्यांचं नाव घेऊन मी माझा प्रश्न डायवर्ट करू इच्छित नाही की या दलितांना वगैरे भटक्यांना रिझर्वेशन दिलं माझ्या तरुणांना मी काय देच मग तो सहकार पुढे आलाय आणि या सहकारानं या माझ्या महाराष्ट्राचा पुरता बट्ट्याबळ करून टाकलाय सहकार फक्त एका विशिष्ट जातीच्या हातामध्ये त्याची मालकी फक्त एका विशिष्ट जातीच्या हातामध्ये आणि माझ्या महाराष्ट्राचं जी इकॉनॉमी आहे माझ्या महाराष्ट्राची जी अर्थव्यवस्था आहे त्या महाराष्ट्रामधलं सर्वात मोठं बजेट या लोकांसाठी खेरापत वाटल्याप्रमाणे वाटलं जातं आणि आमच्या सामाजिक न्यायाच्या योजनासाठी माझ्या या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये एक टक्का बजेट सुद्धा हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्रात देत नाही ही खंत आणि खेद मला इथं व्यक्त करावा असं वाटतं त्याचमुळे ही राजकारणी किंवा ही जी सहकार क्षेत्र चालवणारी मंडळी सरांगींना एंटरटेनमेंट करते का हाच उद्देश असं की त्यांच्याकडे तुम्ही डायव्हर्ट होणार प्रश्नच नाही काय झालंय एक दोन चार कारखाने काय होते निवडणुका जिंकायचेत आणि पुढे निवडणुका येऊ घातल्या की सत्तेतला पक्ष काय करतो कारखानदारांना जवळ घेतो आणि म्हणतो तुझं काय झालं तुझी काय अडचण आहे तुझा काय कारखाना बंद पडलाय डायरेक्ट तुम्ही शे कोटीमध्ये तुम्ही त्यांना तरतुदी करता आणि आमच्या या ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या आश्रमशाळांना तुम्ही वेळेवर अनुदान देत नाही महाज्योतीला पैसे देताना हाता करता घेता वसंतराव नाईक महामंडळ असेल महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळ असेल उन्नीस लोक खोळकर होळकर शिळीमेंडी महामंडळ असेल तुम्ही पाच दहा कोटीचा निधी देत नाही माझ्या धनगर बांधवांना माझ्या म्हणजे का म्हणतोय मी हे तुम्ही बहुसंख्येनं असून तुमचा उपयोग काय हे, हे माझ्या महाराष्ट्राला कळलं पाहिजे माझ्या महाराष्ट्राची सामाजिक स्थितीगती कळली पाहिजे माझ्या या बांधवांना चारंगी पाटील जर सगळे सोय शब्दाची अंमलबजावणी झाली नाही तर मंडल आयोग चॅलेंज करणार अरे मंडल आयोग महाराष्ट्रासाठी आहे का दादा मंदला। अरे मंडल आयोग देशासाठी आहे ब्यान्नव त्र्यान्नव च्या कालावधीमध्ये या देशात दंगली झालेत महाराष्ट्रातले कोण नेते काय म्हणाले होते हे मला बोलायला भाग पाडू नका कारण मी संविधान मानणारा कायदा कायदा सुव्यवस्थेबाबत विचार करणारा संवेदनशील त्या त्यावेळी काय करावं लागलं कुठल्या दिव्यातन पुढे जावं लागलं हे माझ्या ओबीसीच्या स्वर्गवासी सगळ्या नेत्यांना माहिती आहे आज अण्णासाहेब डांगे हयात आहेत त्यांना सुद्धा ह्या गोष्टी विचारू शकता काय करावं लागला हा मंडल आयोग इम्प्लिमेंट करण्यासाठी प्रतापराव ढाकणे या आमदारानं महाराष्ट्राच्या विधानसभेमधला राजदंड पळवला होता तुम्ही मंडल आयोग काय इम्प्लिमेंट या महाराष्ट्रामध्ये करत नाही ओबीसी च आरक्षण जाती घातल्या गेल्या ओबीसी असे आले त्यांचा कुठला सर्व्हेच झाला नाही त्यांना खिरापत वाटली त्यांना काय गरज होती असली मोगा मक्तव्ये इथून पुढे कुठल्याही नेत्यानं करायची नाही हा माझा इथं त्या बांधवांना विनंती आहे एक एक मराठा दिलं समजा ओबीसी मधून तर दोनशे अठ्याऐंशी उमेदवार जनतेच्या दरबारात जावा ना अहो तुम्ही आता पण सत्तेत आहात तुम्ही वेगवेगळे करता आहात पण न्याय व्यवस्था आहे ना इथं तुमचे मुख्यमंत्री नाहीत का आता मी डायरेक्ट असं बोलतोय कारण लोकांना कळावं कारण आम्हाला न वागणूक देतात इथले लोक मुख्यमंत्री कधी नव्हते तुमचे कधी नव्हते आमदार खासदार तुमचे हु इज लॉ इम्प्लिमेंटर लॉ uh, मेकर अँड make, लॉ इम्प्लिमेंटर तुम्हीच राहिलाय ना अरे रिझर्वेशन पॉलिसीचा अभ्यास करा का दिलं जातं रिझर्वेशन कोणत्या परिस्थितीमध्ये दिलं जातं परत कुणाला दिलं जातं कोणत्या दिव्यातून सामोरं जावं लागतं कुठले निकष असतात संविधानाला काय अपेक्षित असतं बरं ते चुकून जर कुठल्या एखाद्या नारायण राणे कमिटी सारख्या कमिटीकडून गेलंच तर त्याला ते कसं चुकीचं आहे हे सुप्रीम कोर्टाला साडेसहाशे पानाच्या जजमेंटमध्ये जजमेंट द्यावं लागतं मग त्यातल्या थोड्या गोष्टीकडे मी स्पर्श करायचं म्हटलं तर त्या जजमेंटनं बघा मी राज्य मागासवर्ग आयोगाचा सदस्य म्हणून ज्यावेळी या महाराष्ट्रात काम करत होतो त्यावेळी आमच्या आयोगानं एकमतानं असा ठराव केला होता न, की आम्हाला राज्य शासनानं शिक्षण नोकऱ्यामधलं जे काही रिप्रेझेंटेशन आहे ते कुठल्या कम्युनिटीला किती रिप्रेझेंटेशन आहे त्याचं आम्हाला लेखी उत्तर मिळावं आम्ही तीन रिमाइंडर दिले शासनाला पण शासनानं आम्हाला एकही त्याचं उत्तर दिलं नाही हे उत्तर न देण्याचं कारण असं होतं की मराठा समाजाचं शिक्षण नोकऱ्यामधलं प्रतिनिधित्व त्यांच्या लोकसंख्येच्या दुप्पट ते तिप्पट प्रमाणात आहे विधानसभेमधलं प्रतिनिधी लेट मी कम्प्लीट विधानसभेमधलं प्रतिनिधित्व त्यांच्या लोकसंख्येच्या तीन ते चार पट आहे लोकसभेमधलं प्रतिनिधित्व तीन ते चार पट आहे रिझर्वेशनचा एक रिझर्वेशन एक तत्व असं आहे की रिझर्वेशन ही खिरापत वाटण्याचा प्रोग्राम नाही आर्थिक विकासाचा प्रोग्राम नाही रिझर्वेशन हे पर्याप्त एडिक्विट रिप्रेझेंटेशन म्हणजे पर्याप्त प्रतिनिधित्व प्रत्येक घटकाला माझ्या या संविधानामधल्या कायद्याच्या निर्णय प्रक्रियेमध्ये एज्युकेशनमध्ये मध्ये सामावून घेऊन या माझ्या बारा करोड जनतेचं हित आम्हाला कसं राखता येईल आणि मग हे कायद्यात मधलं हे संविधान मग याला अटॅचमेंटच द्यायची म्हणलं तर शिवाजी महाराजांच्या मैतेचं राज्य ज्यावेळी तुम्ही बारा करोड जनतेचं अहो मराठे आमचे महाराष्ट्राच्या बाहेर गेले की मराठे होतात मग त्यामध्ये सगळेच येतात हा विषय अजून डिफरंट आहे मी त्याला वेगळ्या स्पर्श नाही करू इच्छित परत कधी बोलेल सर तुम्ही उपोषण चालू असताना चर्चेसाठी आमंत्रित केलं होतं चॅलेंज केलं होतं उत्तर काय ते का आता लेखी काय शासन आहे का ते तुम्हाला मला लेखी उत्तर वगैरे द्यायला फोन वगैरे आला फोन आला तर मी स्वागत करेन तेही माझे बंधू आहेत ते मागणी करतात बघा बघा मराठा समाजातल्या तरुणांना विनंती गरिबी वगैरे आली मान्य आहे मला ते जे म्हणतात ना आम्ही वीस अकरावर ना दोन एकरावर आलो मी कायम मांडत आलोय पण या बलुत्यांचं जमीनच नाही हो त्यांच्या नावावर मग मी महाराष्ट्राला विनंती करेन की तुम्ही एकदा इम्पेरिकल डेटा सोशल इकॉनॉमिकल परिस्थिती महाराष्ट्राची एकदा चेक करा ना